नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. डीएनए चाचणीचा अहवाल आला. दिल्लीत डॉक्टर उमर नबींनेच कार बॉम्बचा स्फोट केला, तपास अधिकाऱ्यांनी दिली माहिती. दिल्लीतला कार बॉम्ब स्फोट हे देशाविरोधी घटकांचे घृणास्पद दहशतवादी कृत्य, दोषींना कडक शिक्षा देणार. दहशतवादाविरुद्ध भारताची झिरो टॉलरन्स पॉलिसी कायम, केंद्र सरकारनं दिली माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर. मुख्यमंत्री फडणवीस, रवींद्र चव्हाण, नितीन गडकरींसह 40 जणांची यादी भाजपकडून जाहीर. फुकटचा ताठा आणि नाव उबाठा, मराठवाड्यात नुसतेच येऊन गेले, साधा बिस्किटचा पुडा देखील देऊन गेले नाहीत. उपमुख्यमंत्री शिंदेंची उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका. मराठवाड्यात हाडं गोठवणारी थंडी, शीतलहरींमुळे पारा घसरला, आणखी काही दिवस जाणवणार कडाक्याची थंडी, हवामान खात्याचा अंदाज. मुंबईतील 4 विभागांमध्ये शुक्रवारपासून 22 तास पाणी पुरवठा बंद. पाण्याचा काटकसरीनं वापर करा, महापालिकेचं नागरिकांना आवाहन. तर 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार. अमिताभ बच्चन स्वतः गाडी चालवत गेले धर्मेंद्रच्या घरी, मित्राला भेटले. धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिर, आता घरीच उपचार सुरू, नातलगांनी दिली माहिती. भारत दक्षिण आफ्रिका पहिला कसोटी सामना शुक्रवारपासून सुरू होणार. नाणेफेक सकाळी 8:30 वाजता होणार आणि सामना 9 वाजल्यापासून सुरू होणार. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये 12 संघ खेळणार, 2 गटात संघ विभागण्याची पद्धत बंद करणार, आयसीसीने दिली माहिती. इंडियन सुपर लीग लवकरच सुरू करा, भारतीय फुटबॉलपटूंची मागणी.